नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, दिवाळी अगदीच आता तोंडावर आली आहे आणि दिवाळी म्हटलं की पहिलं आपल्या डोळ्यासमोर दिसतं ते म्हणजे लक्ष्मीपूजन. तर गाईज, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मीपूजनाला नक्की काय काय साहित्य घ्यावं लागतं आणि काही थोड्याशा गोष्टी ज्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. दिवाळीचा सण हा मोठा आणि आनंदाला नाही तोटा असं म्हटलं जातं. दिव्यांची आणि त्याचबरोबर आनंदाची उधळण करणारा हा मांगल्यपूर्ण दीपोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्राचीन काळातील यक्षरात्री, दीपमाला आणि आताची दिवाळी. दिवाळीमध्ये लक्ष्मीची पूजा करून आपल्यावर तिची कृपा आशीर्वाद राहावा यासाठी मनोकामना केली जाते. घर किंवा ऑफिस असो, दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला प्रत्येक ठिकाणीच मोठे महत्त्व दिले आहे. अनेक ठिकाणी दिवाळीच्या खरेदीसह लक्ष्मीपूजनासाठी लागणारे साहित्य देखील घेतले जाते. अनेक घरांमध्ये लक्ष्मीपूजनाची तयारी पूर्णही झाली असेल, मात्र तरीही काही गोष्टी राहतात. तर आपण या व्हिडिओमध्ये याची खात्री नक्कीच करून घ्यायची आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लक्ष्मीपूजन हे प्रदोषकाळी केले जाते. दिवाळीतील लक्ष्मीपूजनाची तयारी करताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पाने, झेंडूची फुले यांचा समावेश असलेले तोरण हे आवर्जून लावावे. घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी गंगाजल, हळद, कापूर एकत्र करून घरातील प्रवेशद्वाराजवळ शिंपडावे. लक्ष्मीपूजन किंवा अन्य कोणत्याही पूजनावेळी देवघरात कुंकू किंवा शेंदुराचा वापर करून स्वस्तिक काढावे असे सांगितले जाते. स्वस्तिक चिन्ह हे गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिक चिन्हामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, सुख समृद्धी तसे यामध्ये वृद्धी होते अशी मान्यता केली जाते. आता लक्ष्मीपूजन करतानाचे काही नियम आपण बघणार आहोत. आपापले कुळाचार, कुळधर्म याप्रमाणे लक्ष्मीपूजन केले जात असले तरी लक्ष्मी देवीची पूजा करताना काही संकेत, नियम पाळणे हे अतिशय आवश्यक असते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मी देवीच्या दोन मूर्त्या कधीही ठेवू नये. लक्ष्मीपूजनावेळी केवळ लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा तसबीर स्थापन करू नये. लक्ष्मी देवीची नेहमी गणपती बाप्पा किंवा सरस्वती देवीसोबतच पूजा करावी. लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा तसबीर हे नेहमी हसतमुख स्वरूपाचे असावे. दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मी देवी, सरस्वती आणि गणपती यांची स्थापना केली जाते.
पूजनावेळी लक्ष्मीदेवी आणि गणपती, सरस्वती यांची मूर्ती किंवा तसबीर ही योग्य दिशेला स्थापन करावी असं सांगितले जाते. तर आता बघू आपण पूजनासाठी नक्की कोणते कोणते साहित्य लागतात. लक्ष्मीपूजनात देवी आणि गणपतीच्या बाप्पांच्या मूर्ती किंवा हळद कुंकू तसबीरसह लागते. अक्षदा, विड्याचे पान, सुपारी, श्रीफळ, लवंग, वेलची, धूप, कापूर, अगरबत्ती, दीपक, कापूस, धागा, पंचामृत, ज्यामध्ये पंचामृतमध्ये दही, दूध, तूप, मध, साखर या 5 अमृतांचा समावेश आहे. गंगाजळ, गूळ, धने, फळे, फुले, जव, गहू, दुर्वा, चंदर, शेंदूर, सुकामेवा, लाह्या, बतासे, वस्त्र, अंतर, अत्तर, चौरंग, कलश, कमल, पुष्पमाला, शंख, आसन, पूजा थाळी, चांदीची नाणी, आंब्याच्या डहाळी, नैवेद्य असे पूजा साहित्य हे लक्ष्मीपूजनासाठी अतिशय आवश्यक मानले जाते. बाकी साहित्य हे आपापल्या परंपरेनुसार घेतलं तरी चालेल. तर मित्रांनो, हे होते लक्ष्मीपूजनासाठी लागणारे साहित्य याच्याबद्दलची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच दिवाळीला तुमचा काय प्लॅन आहे हे देखील तुम्ही नक्की सांगा आणि तुमचं लक्ष्मीपूजन कसं झालं हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Viral Indianला व्हिजिट करा.